मदत जाहीर करा. आमची दिवाळी कशी गोड होईल. आमच्या अन्न पोराच्या तोंडातला आम्ही घास काढून सगळं फळबागाला. शेतकऱ्याच्या फळबागाला अनुदान, शेतकऱ्याच्या फळबागाला अनुदान. कोण म्हणता देत नाही. फळबागाला अनुदान न देणाऱ्या सरकारचा, फळबागाला अनुदान न देणाऱ्या सरकारचा कोण म्हणता देत नाही. फळबागाला अनुदान न देणाऱ्या सरकारचा, फळबागाला अनुदान न देणाऱ्या सरकारचा हेक्टरी 1 लाख रुपये मदत, हेक्टरी 1 लाख रुपये मदत. अरे कोण म्हणता देत.
मागील काही दिवसांपासून महाराष्ट्र आणि मराठवाड्यात धो धो पाऊस पडतोय, त्यामुळे पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेतकरी आता त्या पूरस्थितीमुळे हतबल झालाय. आपण सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील मोसंबी या रोडवर टाकलेल्या आहेत. आमच्या मोसंबी खराब झाल्यात आणि त्या आता पावसामुळे आम्ही विकायच्या कशा, हाही प्रश्न या शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. अनेक दिवसांच्या या पावसामुळे आता शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत आहे, त्याबरोबर शेतीमध्ये जे काही फळबागा आहेत त्याचं सुद्धा नुकसान होत आहे. त्यामुळे आता शेतकरी हतबल झालेले आहेत. त्यांच्या डोळ्यात आपल्याला अश्रू सुद्धा पाहायला मिळतात. अनेक दिवसांच्या या लढ्यानंतर आता शेतकरी कुठेतरी सरकारकडे एक आस धरून बसलेले आहेत की सरकारने कुठेतरी त्यांना मदत करावी, कर्जमाफी करावी आणि त्यांना अनुदान सुद्धा द्यावं, अशा विविध मागण्या घेऊन हे शेतकरी आता रस्त्यावर उतरलेले आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय मागण्या आहेत आणि तुम्ही आता स्वतःच्या शेताचा माल आता रोडवर टाकलेला आहे?
मागील 15 दिवसापासून अतिवृष्टी चालू आहे आणि त्याकडे बघायला सरकारला वेळ नाही. सरकार त्यांच्या राजकारणामध्येच व्यस्त आहे. आमचं खरीप असेल, कापूस, सोयाबीन, मक्का असेल, हे सुद्धा पाण्यात वाहून गेलेली आहे. आणि फळबाग जर बघितला असेल तुम्ही, आम्ही 2 ट्रॅक्टर इथं मोसंबी फेकली. ज्या फळबागाला आम्ही मुलाप्रमाणे जीव लावतो ते फळबाग आज नष्ट होत आहे. काय बोलावं, आम्हाला फळबागासाठी सरकारने त्वरित दसरा आणि दिवाळीपूर्वी हेक्टरी 1 लाख रुपये मदत द्या, ही आमची सरकारकडे कळकळीची विनंती आहे.
बरं काका, याआधी असा पाऊस झाला होता का आणि मराठवाड्यात जी परिस्थिती आहे शेतामध्ये तुम्हाला स्वतःचं पीक टाकावं लागते रोडवर, काय म्हणणं आहे तुमचं यावर?
म्हणणार यावर इतका पाऊस जोरान झालाच नाही साहेब, अजून पाऊस झालाच नाही ना. आता झाला माल हे आहे, आलेले माल गेले आमच्या. आता काय करायचं, इथून सोयाबीन नाही, काहीच नाही, कपाशाला नाही.
काय मागणी आहे सरकारकडे, काय मागणी आहे?
मागणी आता काय, हे डवले साहेब म्हणते तीच मागणी आमची, बाकी काय.
किती अनुदान मिळालं पाहिजे?
फळबागाला 1 लाख मिळालं पाहिजे, हे बाकीच्या दुसऱ्या मालाला 50,000 हेक्टरी. तर पुरतं आम्हाला नाही काय पुरतं याच्यात. गोण्या झाल्या 2000 रुपयाला एक गोणी.
खताच्या गोणी.
पूर्ण माल खराब झालाय का शेतातला?
पूर्ण माल खराब झाला. सोयाबीन तर पुरं आता सोंगाच्या कामातच नाही राहिली. बागाला असं झालं, एका झाडाखाली जवळपास 60-70 किलो माल पडेल यात. काय काढा माल त्याला? व्यापारी येऊन पळून चालले वावरातून पाहिल्याबरोबर. कोणतंच होईना आमचं शेतकऱ्याचं.
शेतामध्ये सर्व माल खराब झालेला आहे, त्यामुळे आम्ही आता विकायचं काय आणि खायचं काय असा एक प्रश्न या शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांना अनुदान द्यावं, त्यांना मदत करावी असेही आज ते सरकारकडे धरत आहेत. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.